गावी आलोय, फार उशीर झालाय. तुम्ही सर्व आतुरतेने वाट पाहत होते, त्याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो तुम्हाला सगळ्यांना. तुम्ही इकडे एवढा वेळेपासून थांबले आहात. आताच आपले एक बांधव बोलले की आपल्या लोकांना अजून मताची किंमत माहीत नाही. कारण या मताची किंमत आपल्याला का माहीत नाही? कारण की आपण ज्यांना निवडून देतोय 20 वर्षासाठी, त्यांनी आपला कधी विकासाचा किंवा आपल्याला कधी मान्यता किंवा आपल्याला कधी विचारच नाही केलाय आपला. या लोकांनी कधी ना बहुजन समाजाचा विचार केलाय, ना दलित समाजाचा विचार केलाय, ना OBC, SC वगैरे अखे छोटे जाती आहेत त्या सगळ्यांचा कधी विचारच नाही केलाय. आपण फक्त इलेक्शनच्या आधी असं हे आता हे सर म्हणाले की इलेक्शनच्या आधी येतील, बाटल्या वाटतील, चिकन देतील, खातील. मी काय बोलतो, बिंदास खा, कारण हे सगळे तुमचेच पैसे आहेत. तुमच्या पैशावरती हे लोक माज करतात, तुमचे पैसे आपल्यालाच वाटतात आणि आपले मतं विकत घेतात. मी तर बोलतो बिंदास खा, अजून माग देत असेल तर अजून खा, सगळ्यांसाठी मिळून खा, सगळ्यांनी मिळून खा, पण मतदानाच्या दिवशी बॅटवरती मतदान करा. इकडची जी जी आणि जे जो विकास व्हायला पाहिजे, ज्या ज्या आमदारांनी विकास करायला पाहिजे, त्यांनी कधी मला वाटतं की दलित बहुजन आपल्या कधीच लोकांचा विकास असं बघितलं नाही. कारण की आता मी बघितले, मी अख्ख्या लोहा कंधारमध्ये आज फिरलोय, एकही गावातला रस्ता नीट नाही आहे. पण तेच तुम्ही बघाल, ह्यांची सगळ्या प्रस्थापितांची घरं बघाल तर हे बघाल तर त्यांची अलिशान बंगले असे बांधलेत. कसे बांधलेत? हे सगळे निधी येतो, रस्त्याचा निधी येतो, आपल्या सगळ्यांच्या घरकुल योजनाचा निधी येतो, ह्याचा निधी येतो, तो सगळा पैसा हे लोक स्वतःकडे फिरवतात आणि मग आपलं मतदान विकत घेतात. आता वेळ गेली नाही आहे, ही चुकून किंवा कदाचित ही शेवटची निवडणूक सुद्धा असू शकते. कारण हे प्रस्थापित बसलेच आहेत इकडे की आपलं आरक्षण, आपलं संविधान, बाबासाहेबांनी दिलेलं आपल्याला सगळे हक्क हे सगळे आपल्याकडनं हिसकावून घेण्याचे. कारण या लोकांना आता समजलं आहे की जर या गोरगरिबांवरती आणि आपल्या समाजासारख्या आपल्या समाजांवरती आणि सगळ्या बहुजन समाजांवरती जर आता ह्यांना इकडे थांबवलं नाही तर ही लोक आपल्या डोक्यावर बसतील. कारण बाबासाहेबांनी आपल्याला एकच गोष्ट सांगितली आहे की शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांनी आपल्याला फक्त एकच सांगितलंय की वाचाल तर वाचाल. याचं म्हणणं की जर आपण पुस्तक वाचू तरच आपण वाचू, नाहीतर जर आपण काहीच नाही केलं आयुष्यात तर मग आपण असंच यांच्या मागे फिरत राहू, दिवसाचे 100-200 रुपये घेत राहू आणि यांच्या मागे यांचं कामं करत राहू. पण आपल्याला आपल्याला ते कुठे ना कुठेतरी त्याला आता आपल्याला एक थांब द्यायची आहे, ते सगळं आपल्याला कुठे ना कुठेतरी थांबवायचं आहे. म्हणून मी ही निवडणूक या विधानसभेमध्ये एक तुम्हा सर्वांना आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये एक बदल आपण या लोहा कंधारमध्ये घडवूया आणि तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या आणि महाराष्ट्राच्या लोकांना लोहा कंधार ही जागेमध्ये बदल घडलाय हा आपण लोकांना दाखवूया. आपण बघितलं असाल की मागचे कितीतरी वर्ष एकाच घरातले 3-4 उमेदवार येतात, तेच आमदार बनतात, तेच खासदार बनतात, तेच माजी आमदार होतात. पण कधी इकडे दुसऱ्या कुठल्याही जातीला किंवा दुसऱ्या कुठल्याही माणसाला चान्स दिला जात नाही किंवा त्याला समाजासाठी त्याच्या किंवा आपल्या समाजातला कुठलाही माणूस तिकडे जाऊन त्याला उमेदवारी दिली जात नाही. याचं कारण एकच आहे, कारण की जर त्यांना समजलं की जर आपला उमेदवार आला तर तो आपली कामं करणार नाही आणि या सगळ्यांची कामं करेल, म्हणून त्यांना आपल्याला सगळ्यांना सत्तेच्या बाहेर ठेवायचं आहे आणि या सगळ्या ह्याच्यापासनं आपल्याला वंचित ठेवायचं आहे. आता खूप उशीर झाला आहे माहिती आहे, पण तुम्हाला सगळ्यांना मी एवढंच सांगतो की येत्या 20 तारखेला 4 क्रमांकाच्या बटनावरती बॅट या निशाणीवरती भरघोस मताने निवडून त्यांना द्या. आणि इकडे जो 20 वर्षात आपण कधीच बदल घडला नाही आहे आणि जो तुम्हाला समजेल की मतदानाचा हक्क आणि मतदान हे कशासाठी आपण करतो हे तुम्हाला 5 वर्षात समजून जाईल. एवढंच सांगतो आणि जय हिंद.